मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांना लॉग इन कसं केल्यानंतर पुढं काय करायचं हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी याच्या अडचणी येत आहे. तर सगळं स्टेप बाय स्टेप मी या ठिकाणी तुम्हाला समजावून सांगतो की कुठं क्लिक करायचं, ॲडमिट कार्ड डाउनलोड करताना काय काय स्टेप आपल्याला वापरायचे आहेत. तर बघा, सर्वप्रथम या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड हे तर तुम्हाला टाकावं लागेल. तर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन I D तुमचा जो पण आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर खाली जो पासवर्ड आहे तो तुमचा या ठिकाणी पासवर्ड टाकायचा. त्यानंतर जो तुमचा कॅप्चा आहे या ठिकाणी तो कॅप्चा टाकायचा. इथपर्यंत तर सर्वांना काही अडचण नसावी, ठीक आहे. इथपर्यंत तर सर्वजण टाकत आहे. तर ही कॅप्चा, पासवर्ड, I D हे टाकलं तुम्ही. त्यानंतर लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर आपण या ठिकाणी बघू शकता या विद्यार्थ्याचा काय झालेला आहे, या पद्धतीने फॉर्म ओपन होतो. म्हणजे हे तुम्हाला येतं की टीप की तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झालेलं आहे वगैरे वगैरे येतं. तर हे क्लोज करा, ठीक आहे. क्लोज केल्यानंतर तुम्हाला या पद्धतीने दिसून येतं की बाबा हाय हे सगळं काय तुम्हाला दिसून येतं. त्यानंतर आता इथून पुढं काय करायचं, तर इथून पुढं मित्रांनो अप्लाय पोस्टवरती क्लिक करायचं. हे जे काय अप्लाय पोस्ट आहे त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली या पद्धतीने दिसून येतं. आता हे जे काही डोळ्यासारखं चित्र दिसत आहे, हे डोळ्यासारखं ते महत्त्वाचं आहे. बस त्याच्यावरती क्लिक करा. त्याच्यावरती क्लिक केलं की तुम्हाला मित्रांनो तुम्ही ज्यासाठी पण अप्लाय केलेलं आहे ते तुम्हाला या ठिकाणी दिसून येतं. आता या ठिकाणी काय काय आलेलं आहे बघा, तर या ठिकाणी आलेलं आहे your application has been sub successfully submitted, payment is successful. तर याला क्लोज करा. याला क्लोज केल्यानंतर तुम्हाला असं तीन सेक्शन दिसतील, ॲप्लिकेशन डिटेल, ॲडमिट कार्ड आणि पेमेंट स्लिप. तर ॲडमिट कार्डवरती क्लिक करा. बस ॲडमिट कार्डवरती क्लिक केलं की तुम्हाला या ठिकाणी काय होईल, तुमचं ॲडमिट कार्ड या ठिकाणी दिसून येईल. या ठिकाणी बघू शकता हायकोर्ट बॉम्बे रिक्रुटमेंट म्हणजे डिस्ट्रिक्ट कोर्ट जी जिल्हा न्यायालयाची जी भरती आहे तर ती कधीपासून कधीपर्यंत मित्रांनो, पाच फेब्रुवारी ते चौदा फेब्रुवारी या दरम्यान ही परीक्षा असणार आहे. तर हे मी जे विद्यार्थ्याचं ओपन केलेलं आहे तर त्याचं या ठिकाणी ही परीक्षेचं आलेलं आहे. बस ह्या ॲडमिट कार्ड हे जे काय तुम्हाला लिंक दिसते त्याच्यावरती क्लिक करा. तुम्हाला हे ॲडमिट कार्ड काय होईल असं तुमच्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये, पी सीमध्ये कुठेही हे डाउनलोड होईल ज्यामधून तुम्ही करत आहात. तर या पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला हे सांगितलेलं आहे. व्हिडिओ लाईक करा. आणि उरलेल्या दिवसामध्ये तुमच्याकडे जर जिल्हा न्यायालय चाळणी परीक्षेचं मार्गदर्शन नसेल तर नक्की मित्रांनो मार्गदर्शक तुमच्यासोबत राहू द्या. यामध्ये अति इम्पॉर्टंट सर्व काय प्रश्न दिलेले आहेत, आठ हजार प्रश्न दिलेले आहेत, एकशे पन्नास ऑनलाईन टेस्ट, व्हिडिओ लेक्चर हे सर्व दिलेलं आहे. एक रिव्हिजन जाण्याच्या अगोदर नक्की नक्की द्या मित्रांनो, खूप तुम्हाला परीक्षेमध्ये याचा फायदा होईल. फक्त दोनशे पंधरामध्ये दिलेला आहे. तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअप नंबरला पाठवलं की तात्काळ हे सर्व कंटेंट उपलब्ध करून दिलं जाईल. व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.